आज या ठिकाणी आपण ड्रायफ्रूट लाडू बनवलेले आहेत. हे लाडू अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खाता येतील असे आहेत. हे लाडू बनवत असताना या लाडूमध्ये गुळाचा, साखरेचा अजिबात वापर केलेला नाही किंवा कोणत्याही प्रकारचा पाकसुद्धा बनवलेला नाही. हे लाडू फक्त थंडीतच नाही तर इतर ऋतूमध्ये सुद्धा तुम्ही अगदी सहज बनवून खाऊ शकता. हे लाडू बनवत असताना प्रमाण सुद्धा इतकं अचूक दिलेलं आहे ना, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही. जर तुम्ही फूड बिझनेस करणार असाल तर ते एक किलोच्या प्रमाणात अगदी सहज बनवू शकता. या व्हिडिओमध्ये बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. ड्रायफ्रूट लाडू बनवण्यासाठी इथे आपण काही साहित्य घेतलेलं आहे. तर सुरुवातीला हे जे बारीक कट केलेले बदाम आहेत, हे वजनी प्रमाण म्हणाल तर अगदी शंभर ग्रॅम आहे. ड्रायफ्रूट लाडू आपल्याला सगळे असे बारीक कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर घेतलेले आहेत शंभर ग्रॅम काजू, ते सुद्धा आपल्याला बारीक कापूनच घ्यायचे आहे किंवा तुम्ही या पदार्थांची पावडर सुद्धा करू शकता. त्यानंतर घेतलेलं आहे शंभर ग्रॅम अक्रोड, हे अक्रोड सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. साहित्य तुम्ही वाटीने किंवा वजनी प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम इतके इतके मनुके घ्यायचे आहेत. हे मनुके तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून इतकी खसखस. त्यानंतर शंभर ग्रॅम इतकं आपल्याला सुकं खोबरं लागणार आहे. हे खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता. आता या खोबऱ्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पन्नास ग्रॅम इतके पिस्ते. अगदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे सगळे ड्रायफ्रूट घेऊ शकता. त्यानंतर पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया. हे सर्व पदार्थ आपल्याला बारीक करूनच घ्यायचे आहे किंवा तुम्ही या सर्व पदार्थाची पावडर सुद्धा बनवून घेऊ शकता. आता या पदार्थांमध्ये जर तुम्हाला आणखीन काही प्रकारचे ड्रायफ्रूट घालायचे असेल ना, तर ते वजनानुसार तुम्ही नक्की घालू शकता. आता या लाडूमध्ये आपण गूळ किंवा साखर किंवा कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता या लाडवांमध्ये आपण खजूर घालणार आहोत. खजूर घेत असताना यामधली बी काढून घ्यायची. त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने ही खजूर हाताने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. ही खजूर वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो आहे. जेवढा आपला सुकामेवा आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला खजूरचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे लाडूला बाइंडिंग येताना छान येते. आता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला तेल तूप काही न घालता खसखस अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. अगदी काही मिनिटातच ही खसखस छान भाजली जाते. खसखशीपासून सुद्धा आपल्या शरीराला खूप प्रकारचे फायदे होतात. हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचनक्रिया देखील सुधारते. आता ही भाजलेली खसखस आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून ती पटकन थंड होते.
आता त्याच पॅनमध्ये आपल्याला बारीक केलेलं सुकं खोबरंसुद्धा परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं परतवत असताना तुपाचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही, कारण या खोबऱ्यामध्येच मुळातच तेलाचा अंश असतो. त्यामुळे हे सुकं खोबरं आपल्याला अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना सतत आपल्याला हे खोबरं हलवायचं आहे, जेणेकरून हे तळाला बसून याचा रंग बदलतो आणि जास्त का काळपट रंग आला की हे लाडू चवीला करपट लागतात. खोबरंसुद्धा आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. खोबऱ्यामध्ये लोह असतं, त्यामुळे रक्ताची कमतरता दूर होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. भाजलेलं सुकं खोबरं आपल्याला त्याच परातीमध्ये किंवा त्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पॅनमध्ये एक टेबलस्पून इतकं तूप घालायचं. पूर्ण तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला सर्व बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. त्यामध्ये घालायचे आहे सुरुवातीला बदाम, त्यानंतर काजू, त्यानंतर अक्रोड, त्यानंतर भोपळ्याच्या बिया आणि बारीक केलेले पिस्ते. या सर्व पदार्थांमध्ये प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन ई, त्यानंतर वजन नियंत्रण ठेवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, तसेच डोळ्याच्या काही समस्या असतील तर या सर्व समस्यांवर रामबाण उपाय म्हणजे हे ड्रायफ्रूट लाडू. आता हे सर्व पदार्थ आपल्याला अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. भाजत असताना सर्व पदार्थ एकसारख्या प्रमाणात भाजले जातील अशा पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत. साधारणपणे भाजण्यासाठी आपल्याला पाच ते सहा मिनिटं लागतात, पण कुठेही न जाता अगदी मंद गॅसवर हे ड्रायफ्रूट आपल्याला एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट छान भाजले ना की हे लाडू अगदी भरपूर दिवस टिकले जातात. गरम करत असताना काही ड्रायफ्रूट हातामध्ये घेऊन बघायचे, अगदी हाताला चटका बसेल असे वाटले की समजून घ्यायचं आपले सर्व ड्रायफ्रूट एकसारख्या रंगावर भाजले जात आहेत. आता हे भाजलेले ड्रायफ्रूट पुन्हा आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्याच पॅनमध्ये पन्नास ग्रॅम घेतलेले मनुकेसुद्धा आपल्याला थोड्याशा तुपावर हे परतून घ्यायचे आहे. परतल्यामुळे यामध्ये असणारा ओलसरपणा नाहीसा होतो आणि लाडू जास्त काळ टिकले जातात. मनुकेसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तसेच रक्तवाढीसाठी, थकवा कमी करण्यासाठी आणि डोळ्याच्या काही समस्या असतील त्यावर सुद्धा रामबाण उपाय म्हणजे हे मनुके आहेत. परतलेले मनुकेसुद्धा थंड होण्यासाठी आपल्याला परातीत काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला पाचशे ग्रॅम घेतलेली खजूर तुपामध्ये परतून घ्यायची आहे. अगदी एक चमचा तुपामध्ये ही खजूर छान परतली जाते. ही खजूर आपल्याला गरम करत असताना जास्त प्रमाणात गरम करायची नाही. जर जास्त प्रमाणात गरम झाली तर लाडू आपले वळला जात नाही. अगदी एक दोन मिनिटांमध्ये ही खजूर छान गरम होते आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही खजूर गरम करत असताना सुद्धा अगदी लो फ्लेमवर करायची, म्हणजे ती एकसारख्या प्रमाणात मऊ होते.
लाडूला छान बाइंडिंग येण्याचं कारण म्हणजे ही मऊ केलेली खजूर. खजुरामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे फायदे आहेत. रोग प्रतिकारशक्ती वाढवते, ऊर्जा मिळते आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता असेल तर ती सुद्धा भरून निघते. तर या ठिकाणी एक दोन मिनिटातच आपली खजूर छान मऊ झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि आता ही खजूर आपल्याला सुक्या मेव्यामध्ये घालायची आहे. सर्व साहित्य आपण परातीमध्ये काढून घेतलं, त्यामुळे ते पटकन थंड होतात. आता त्यामध्ये एक टेबल स्पून इतकी विलायची पावडर किंवा जायफळ पूड घालायची आहे आणि ती छान सुरुवातीला कोरड्या जिन्नसामध्ये एकजीव करायची आहे. विलायची पावडर छान मिक्स झाली की आपण मऊ केलेली खजूर या ड्रायफ्रूटमध्ये घालून घ्यायची आहे. सुरुवातीला ही खजूर गरम आहे, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने ही मिक्स करायची आहे. हलकीशी कोमट झाली की नंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने ही मिक्स करून घ्यायची आहे. अगदी काही मिनिटातच ही छान मिक्स होते. ड्रायफ्रूट्सचं आणि खजुराचं प्रमाण समप्रमाणात घेतलं ना की लाडू अजिबात चुकत नाही, चवीला सुद्धा छान लागतात आणि या खजुरामुळे आपल्या लाडवाला छान बाइंडिंगसुद्धा येतं. अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत हे मिश्रण छान जमून येतं. आता या ठिकाणी एक लाडू मी तुम्हाला वळून सुद्धा दाखवते. अगदी सहज एका हाताने सुद्धा हे लाडू वळल्या जातात. फक्त खजूर मिक्स करत असताना एक सारख्या प्रमाणात ड्रायफ्रूटमध्ये मिक्स करायची, म्हणजे अगदी शेवटपर्यंत हे लाडू वळल्या जातात. हे मिश्रण थंड जरी झालं तरी सुद्धा लाडू छान वळता येतात. हे लाडू तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे कसेही बनवू शकता. लहान आकारात लाडू बनवले ना की मुलं एक लाडू खाऊन अगदी समाधानी राहतात. तर या ठिकाणी आपला एक लाडू वळून झालेला आहे आणि दुसरा सुद्धा अगदी सहज हाताने हा लाडू वळला जातो. तर अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू या ठिकाणी बनवून घेणार आहोत. अगदी एकटी व्यक्ती जरी असेल ना तर सहज हे लाडू बनवू शकते. हे लाडू आपले वजनी प्रमाण म्हणाल तर एक किलो होतात. कमी जास्त प्रमाणात लाडू होऊ शकतात, पण एवढ्या प्रमाणामध्ये आपले तीस लाडू अगदी आरामात तयार होतात. जर तुम्ही फूड बिझनेस करत असाल तर हे लाडू बनवायला तुम्हाला अगदी सोयीस्कर होईल. बरं, हे लाडू तुम्ही फक्त थंडीतच नाही तर इतर ऋतूंमध्ये सुद्धा केव्हाही बनवून खाऊ शकता आणि मुलांना अगदी दररोज एक लाडू जरी दिला तर मुलं अगदी दिवसभर टुमटुमीत राहतील. बऱ्याच वेळा मुलं ड्रायफ्रूट खाण्यास कंटाळा करतात, तर अशा पद्धतीचे लाडू बनवून दिले ना की मुलं अगदी आवडीने खातील. हे लाडू अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच उपयुक्त आहे, त्यामुळे अशा प्रकारचे लाडू नक्की घरामध्ये बनवून ठेवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज बनवलेले या ठिकाणी ड्रायफ्रूट लाडू नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.